काय मॅडम आज एवढं तयार होऊन कुठे गेलता?
अगं काही नाही ते पप्पांच्या सोबत त्यांच्या बिझनेस मीटिंगला गेले होते.
हम्म, मग कधी आलीस?
अगं काही नाही जस्ट दोन तासाची मीटिंग होती मग ती केली आणि आली. म्हंटल बरं पल्लवीशी बोलावं नाही का म्हणजे ते बरेच दिवस झाला आपण टाइम पण स्पेंड नाही ना केला त्यामुळे.
मीटिंगवरून डायरेक्ट मला भेटायला?
अगं हो नाही काय झालं की अं, तिथे शॉपिंगला गेले होते म्हणजे जस्ट मला एक ना टॉप आवडला मग तो तुझ्यासाठी घेऊन आले.
कुठे मग?
कुठे आहे काय घरी आहे घरी. ते अगं चिडू नको पप्पा मला म्हणलेत की पल्लवीला घेऊन ये. हा.
घरी?
हा.
बर
म्हणजे तू त्या निमित्ताने घरी पण येशील आणि टॉप पण बघशील.
बरं पप्पांना सांग येते म्हणून.
हम्म. बरं मला एक सांग पल्लवी म्हणजे बघा चिडायचं नाही हा.
चिडण्यासारखं असं तू काय बोलणार आहेस?
नाही तू चिडतेस नाही युजली पण तू चिडतेस बट दॅन ऑल्सो मी विचारते.
आणि मी का चिडेल? काय?
अगं म्हणजे विचारते मला एक सांग की तुला लाईफ पार्टनर कसा पाहिजे का?
अरे असं का?
विचारू शकते मी मैत्रीण आहे तुझी. मला नाही सांगणार का?
दिसायला सुंदर असावा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे माझ्यावर प्रेम करणार असावा.
हम्म. ओके असं आहे काय? म्हणजे मग असा मुलगा भेटलास तर मग तू विचार करशील ना त्याच्याबद्दल?
हो.
अच्छा तर मग अं, माझ्या डोक्यात आहे ना एक मुलगा आहे बरं का असा.
कोण ग?
अं, तू त्याला ओळखतेस.
मी?
हा. हम्म, तो नाही का आपल्याला त्या दिवशी कॅफेमध्ये भेटला होता तो.
पौर्णिमा तो विषय तिथंच संपलाय ना आता.
हे बघ तू काय म्हंटलीस आता की मला मुलगा दिसायला चांगला पाहिजे स्वभाव चांगला पाहिजे. मग काय प्रॉब्लेम आहे तुझा?
तुला माहिती ना तो ड्रायव्हर आहे आणि मी नको म्हंटले त्याला.
हे बघ पल्लवी मला एक सांग म्हणजे फक्त एखादा मुलगा ड्रायव्हर आहे म्हणून तू त्याला रिजेक्ट करणार आहेस का?
अरे नाही पण मला ड्रायव्हर नाही आवडत तुला माहिती
अगं मग तू एका भेटीत कसं काय डिसाईड करू शकतेस? आणि हे बघ तसंही तुझी आत्या काय म्हंटली होती की बाबा म्हणजे हे स्थळ आलं होतं ना तुझ्यासाठी मग विचार करायला काय हरकत आहे?
हा.
आणि ड्रायव्हर हा जरा विषय वेगळा ठेव. तुला ज्या क्वालिटीज त्या मुलामध्ये पाहिजे त्या आहेत की नाही? म्हणजे मग म्हणूनच म्हणतीये की म्हणजे अजून थोडं जास्त भेटी कर.
एका भेटीत आहे आपण कसं समजू शकतो हा? काय?
म्हणजे भेट त्याला ग म्हणजे अशी बोल त्याला जाणून घे.
पौर्णिमा तुला म्हणायचंय काय नक्की बाळा?
अगं म्हणजे मी तुझाच विचार करतेय बाळ.
हो का?
म्हणजे समजा उद्या अचानक तुझं लग्न झालं नाही का मग अ, म्हणजे असा कुठला पण मुलगा भेटण्यापेक्षा तू तुझ्या आवडीचा मुलगा चॉईस कर ना.
मला एक सांग तुला सचिननी काय सांगितलंय का?
हे बघ त्यांचं काय संबंध आहे तर ते कधी काय मला सांगतात का? ते माझंच ऐकतात काय?
मग ती एवढं प्रेमाने बोलायला आली माझ्याशी.
अ- अगं हे बघ म्हणजे मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही म्हणजे मला असं वाटतं पण जाऊ दे म्हणजे लाईफ पार्टनर राहू दे हा विषय पण ॲज अ फ्रेंड म्हणून तर बोलू शकतेस ना त्याच्याशी.
बरं तू म्हणतेस म्हणून मी बोलते त्याच्याशी.
हा
हा पण फक्त फ्रेंड हा त्याच्या पुढे काही नाही.
हा म्हणजे झालं.
काय म्हटलीस?
हा अगं म्हणजे झाली फ्रेंडशिप झाली तुमची.
हा
हा बरं चल आपण तिकडे जाऊया चल. हा. मग येतेस ना घरी?
हो येते पप्पांना सांग येते म्हटली म्हणून.
हा चल चल. हो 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 जाऊया घरी.
हम्म.
पका भाऊ ती उरका राव ती गाडी द्यायची आपल्याला.
हा भाऊ अहो भाऊ काल जोडतोय गाडी डोर तयार केला अक्का भाऊ एक आता हे डो तक्ता बसवतो अहो भाऊ आता ही नॉब खराब झाल्यात आणून द्या भाऊ अहो, मी सांगितलं तुम्हाला भाऊ आणायला
मग कुणी आणायची मी? आणि गेल्या दोन डझन आणले होते, त्याचं काय केलं? काय पका भाऊ
मी जातो आणायला मी सांगितलं भाऊ तुम्हाला अहो, गाडी पूर्ण खोललेली भाऊ पुरले नाही हे आणायला लागतं भाऊ ते नॉब नाही भाऊ मी सकाळी गाडी जोडतोय भाऊ.
तुमचं कामावर लक्षच नाही बरं आणा काय असेल ते जाऊन.
बरं बरं चालतंय भाऊ.
आणि पेंटर वर काय करताय तुम्ही?
गाडी लय खाकाना बसलाय बा पुसून घेतो.
अहो त्याला वॉशिंग करून देणारच आहे की आपण गाडी.
मग आता काय करू मग मी तरी
ती बाकीचे जोडून घ्या मागचे टेल लॅम्प वगैरे पटपट ह्याला मदत करा जरा.
झालाय थोडा पण पॉलिसमध्ये होऊन जाईल भाऊ.
आणि
ते पका भाऊचं काम आहे.
करायचं काम बरं मला काय मा- वाटतं माहितीये का ही जरा कलर मिसमॅच वाटतोय मला.
झालाय थोडा पण पॉलिसमध्ये होऊन जाईल भाऊ.
ती करून घ्या तेवढं म्हणजे आलं परत रबिंग करा पॉलिश करा कधी गाडी द्यायची होती काय माहिती. हा पका भाऊ घ्या उरकतं काम जरा.
हा हे नॉब नॉब घेऊन येतो भाऊ लगेच. हा
नंतर आणा तोपर्यंत काय करा ही- ही- ही बसून घ्या.
बरं चालतंय भाऊ बरं बरं चालतंय भाऊ हा इथं होतो साईडला भाऊ हा चालतंय.
मी जाणार आहे अं, दुकानात तसे येताना घेऊन येतो. हा. ही चाकाचं पहिले हो का, हे इथं करून टाका ना ते मी काय सर तिकडे बसा.
बरं भाऊ झाले भाऊ की आता इथले डोम बसवतो.
कोण काय पाहिजे मॅडम?
अं, ते अं, गाडी पाहिजे होती.
गाडी म्हणजे सेकंड हँड?
हा नाही नाही सेकंड हँड नाही आहे गोव्याला जायचं होतं त्यासाठी पाहिजे.
कुणाला?
आम्हाला.
आम्हाला म्हणजे कुणाला?
म्हणजे आम्ही एक ट्रिप काढली आहे त्यासाठी पाहिजे मग.
म्हणजे गोव्याला जायचं तुम्हाला का?
हा.
अच्छा म्हणजे फॅमिलीसाठी गाडी पाहिजे तुम्हाला वर्दीसाठी ना? हा.
हा.
हां.
बर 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 बर.
हां, हां, हां.
कोण कोण जाणार आहे म्हणजे असं फॅमिली आहे का?
अ, नाही फॅमिली नाहीये. आम्ही असं मुली-मुलीच जाणार आहोत.
म्हणजे मुली मुली जाणार आहे तुम्ही?
हां.
अच्छा म्हणजे गोव्याला जाणार आहात. म्हणजे मित्र असतील मैत्रिणी असतील नाही का?
अ, नाही, नाही मुली-मुली चाललोय.
पण सॉरी मॅडम आम्ही मुलींना नाही देत गाडी वर्दीवरती.
अ, मग एखादा ड्रायव्हर द्या ना आमच्या आमच्यासोबत.
नाही ना सगळ्या ड्रायव्हरला मी कामावरून काढून टाकली.
अ, मग तुम्ही चला.
म्हणजे मी?
हां.
<laughs> मला तेवढीच काम आहेत नाही का? हा मी आलो असतो पण गणपतीपुळ्याला. गोव्याला जाण्यापेक्षा तुम्ही गणपतीपुळ्याला जावा. तसं पण सगळ्या मुलींचं श्रद्धास्थान हे गणपतीपुळेच आहे.
हम्म.
मग तिथं असं तर शंभर टक्के आलो असतो तुमची वर्दी घेऊन मी.
अ, गणपतीपुळ्याला नाही तिकडे अ, गोव्याचा ट्रिप झाली आहे ना, मग त्यामुळे मग गोव्यालाच ठरवलं होतं.
नाही गो गणपतीपुळ्याला पण आहे ना बीच आहे गणपती बाप्पा आहेत आपले. आणि तशी मी मुलींची जास्त श्रद्धा गणपती बाप्पावरच असते ना की गोव्यात. बरोबर आहे का नाही?
हम्म. हो.
हा आणि दुसरी गोष्ट जाण्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही.
हं.
पण घरची परमिशन असेल घरची पप्पांनी जर सांगितलं पप्पा जर आमच्यापर्यंत आले तर आम्ही तुम्हाला गाडी देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट गणपतीपुळ्याला जर जायचं असेल तर आम्ही इतरांपेक्षा पाच रुपये किलोमीटरला कमी घेतो.
अ, नाही अ, म्हणजे अ, गणपतीपुळ्याचं
नाही नाही माफ करा मॅडम मुलींसाठी आम्ही गाडी देत नाही. एकदा दिली होती चांगला अनुभव आलाय. आता तुमच्यासाठी शेअर करावं म्हणलं तर आम्ही काय तुम्हाला सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दुसरी बघा गाडी हा.
नाही काय होत असेल तर मॅनेज बघा ना, एक तर दिवाळीच्या सुट्ट्या पण संपल्यात आणि मग त्यात
नाही नाही द- बरोबर आहे का ना पक्का आपण गेलो माहिती ना काय झालं ते?
नाही नाही बरोबर आहे भाऊ तो आपल्याला मागेल ते तुम्हाला लय त्रास झाला भाऊ
हा नाही मॅडम या तुम्ही. आम्ही स्पेशल मुलींसाठी गाडी देत नाही.
हम्म.
कशाला आले? भाऊ हाक मारले काय?
हा. अरे सच्या तुला काय सांगितलं होतं मी हे नट बोल्टचं घेऊन ये आणि ते मॉब गेल्या मॉब नाही त्याला लक्ष कुठे आहे इथं म्हणतोय तुला मी.
हा हा.
सच्या ती तेवढं काम करून घे जा.
त्या मॅडम काय म्हणत होत्या?
त्यांना गोव्याला जायचं होतं म्हणून त्यांना सांगितलं आपल्याला जमणार नाही गोव्याला जायला.
अहो मी जातो की.
कोण?
मी. हो मॅडम.
ए यार इकडे बघ त्यांचं जाऊ दे ती गाडी द्यायची पडली आपल्याला बाकीचे काम आहेत आधी मध्ये कुठं गोवा करून करून बसलाय तेव्हा.
त्यांच्या निमित्तानं मला फिरायला गावलं असतं.
अहो, भाऊ इथं काम आहे त्याला जॉक लावला होता मग आणा तुम्ही.
ए हा हा.
थांबा की हं?
अरे ते जाऊ दे सोड तुला स्पेशल घेऊ जाऊ आपण एक दिवस गोव्याला काय अख्खा महाराष्ट्र दर्शन तुला करून आणतो. निघाला गोव्याला लगेच.
हा.
इकडं मी काय म्हणतोय तुला हे बघ बघा बघ काय आणायचंय?
हा तुमच्याकडेच ऐकतोय ती गाडी
नॉप आणायच्यात भाऊ आणि तेवढा ती जॉक आणायला लावा मी ते नॉप मी खोलतो.
हा. बरं हा बरोबर आहे जॉक घेऊन ये जा.
हा
जॉक हा खोलतो की भाऊ पाच मिनिटांनी
जॉक आणि जॉक लवकर. अरे जॉक घेऊन ये जा.
ती ते हे झालंय खराब हा हा भाऊ निघाली ती खोलतो.
नाही तर जॉक लावून घे टायर वर लगेच.
जॉक आणा.
जॉक कुठे ठेवलाय?
कुठे ठेवलाय मगाशी घेऊन ये पटकन.
पेंटर जॉक.
भाऊ जॉक नाही इथं.
आ- हाय ना भाऊ तिथं ठेवला होता मग तेव्हा ते आयडिया करतोय भाऊ.
सच्या.
अहो अं, मी अं,
मगाशी ठेवला मी तिथं भाऊ.
ये तुम्हीच आणा जावा त्याला नाही समजणार.
बरं मी आणतो हा. भाऊ जाऊ दे मी आणतो
घे ही धरू लागतो मदत कर चल तोपर्यंत.
आलो की इथनं.
तिकडे कुठं चाललाय?
अं, सू करायला.
अय सच्या अरे बाथरूम इकडे आहे.
नाही नाही पाणी प्यायला. अं, मी सू नाही.
अरे भाऊ काय भाऊ काय म्हणते काय तरी आधी.
पेंटर थांबा की जरा.
भाऊ काय कायचं
तुझी काय चाललंय मला समज नाही बघ तुझं काय चाललंय तेवढं.
हाव भाऊ. अहो पाणी पिऊन लगेच आलो मी पाच मिनिटात सगळं समजावतो.
ये.
लय ताण लागली. अगे पौर्णिमा तुझ्या काय डोक्यात फरक आहे का? इथं गॅरेजवर कोणी यायला सांगितलेलं तुला?
मग तुम्ही माझा फोन का नाही उचलत आहात?
मग माझे फोन नाही उचलला तर काय गॅरेजवर येणार का तू?
हे बघा मला आहे ना तुमच्या गावातलं पण घर माहिती आहे. मी तिकडे जाईन ना जर तुम्ही मला फोन नाही उचलला तर.
अगं बाळा शिवभाऊ असतात म्हणून फोन नाही उचलला.
किती घाबरता तुम्ही शिवाभाऊला.
अगं घाबरावं लागतं तू.
बरोबर आहे का नाही पेंटर? हे असे मुली न सांगता गोव्याला जातात फिरतात उद्या काय कुठं झाला ते सगळं आपल्या बोकांडी येते.
आपली वाहन आहे ती म्हणजे आपल्याला नडणार आहे ती.
हा.
त्यांचं काय झालं म्हणजे आपल्याला निस्तरायचं काम आहे ते.
उद्या गाडी कोणाची ड्रायव्हर कोण होता? अहो आजकाल काय झाले काय सांगायचे तुम्हाला पेंटर?
घरच्यांना विचारून येतात नाही येतात कोणाला माहिती
हा. जाताना सांगणार आम्ही तिघच आहे तिथे गेलो अख्खी गाडी भरती.
गाडी बघ
जवळचे मित्र जवळचे सगळं.
अगं भाऊ तिकडे जॉक होता त्याने दिला नाही आणून.
बघ हे सचा असा करतो बघ.
हा तुम्ही लाडून ठेवलाय भाऊ त्याला लय.
असं द्यावं गावाकडचं आपलं म्हणून आपलं करायचं लाड.
सरप्राईज काय आहे सांग ना.
चला आपण जाऊया.
आता?
हा.
बर चल.
चला.
तो होता
सच्या!
आ, आ- आता नको तुझा भावाक मारतात तुझा नंतर भेटतो.
बावळू टाकत करते का?
हा. आता भाऊ मोकळ मोकळ वाट
ए यार मोकळा व्हायला गेलता का पाणी प्यायला गेलता तू? हा?
हा पाणी प्यायला गेलता ना तू?
पाणी पिलं मग सू केली. हा बोला की.
बघा कसा आयडिया करतोय भाऊ ते बघा. त्याला तुम्ही लाडून ठेवलाय.
जॅक दे त्याला झोप खाली घे ते जॅक लावून जोडून घे चल.
बघ ती मी लावला जॉक आता तू खालचं काम कर मी टायर काढतो. अरे नाही तू कर काम.
उरका पेंटर घ्या तिकडचं लावून.
हा हा भाऊ.
आणि त्याला हे इंडिकेटर बसून टाका डायरेक्ट लेफ्ट राईट. वायरिंगचं काम सांगितलं का बघा भाऊ? वायरिंग
हा ती समीर भाईला सांगितलं.
अजून वायरिंगचं काम राहिले ते माणूस माणूस नाही तसला बोलायला लागला माहितीये का?
अहो ते बाहेर गेले. नाही नाही आज आज होणार भाऊ शंभर टक्के गाडी होणार बघ.
मला गाडी काय करून आज पाहिजे.
नाही नाही हा होणार ना भाऊ नाही काय हा?
सच्या इथं खाली खाली सांगितलं तुला काम.
ऐका इथंच अहो ते
हा, तेवढं ही नपाना लावा सचिनला वाटलं दहा बारा नपाना बारा ना बारा एक डझन आणा
बघ काम कर. हे मॉब आहेत ना किती लागतील आता सांगा. बारा मॉब थांबा एक मिनिट. अजून काय पेंटर तुम्हाला काय लागणार आहे अजून?
मला काय नाही पॉलिस एकदा बाणा येतात तेवढा पॉलिश करून टाकू मग.
पॉलिश. सच्या तिकडं तिकडे कुठं बघतोय? हे मॉब दोन डझन आण आणि एक पॉलिशचा डबा घेऊन ये.
पॉलिशचा डबा आणा थ्री एमचा एक
हा.
बरोबर.
म्हणजे मोकळीच होऊन जाईल.
हे तुम्ही बसवून टाका. स्क्रू पण आण.
हे बस
हा.
हम्म?
दोन पुरं आणायचं आणि एक पोल्याचा डबा आणा.
पेंटर पका अजून काय आणायचं का?
काय नाही तेवढं भाऊ नॉपच आणा.
जा.
आणतो की चहा आणतो की तुम्हाला.
नाही मला नको चहा, तू पिऊन ये चहा.
आता ना आणायचं नंतर थोडा वेळ काम करू लाग नंतर जाऊ अजून टाइम येते बसवायला काम कर.
अहो हे लागेल की लगेच.
लगेच नाही लागत थांब बस घ्या जोडून घ्या सर पटपट पट उरका बरं.
हा, हे काय, हे काय आतलं फायबर जोडलं भाऊ.
झालं ना ते?
हा, ही नॉप लागते मग नॉप आणले की डोम जोडतो हा.
हम्म. अरे सच्या हित्त गाडी वरती काय आहे तुझं गटुडे वर?
ते म्हणले अर्जंट लागेल ना.
हा बरं न बरं मग दुसरं करतो भाऊ तोवर काय नंतर आणतो राहू दे.
नाही लागत थोड्या वेळानं जा. हा घ्या जोडून वायरिंगचं करून घ्या.
हा हा ठीक आहे. सचिनला लावायला लावा जॉक.
काढा किती जॅक.
हा जॉक लाव मग तिथं तू चढव जॉक हा.
हम्म. चलो जॅक.
त्यांना गाड्या लावल्या का
लावल्यात पेंटर दोन गाड्या आपल्या दुसऱ्या पार्टीला दोन गाड्या द्यायच्यात ना.
बाकीच्या गाड्या?
बाकीच्या गाड्या आता अं, वर्दीला वगैरे नकोय आपल्याला.
ठीक बरोबर.
सगळं इलेक्शन लावल्यानंतर अं, आपलं नेहमीचे कस्टमर काय अं, नाही का त्यांना पण फिरावं लागतेच ना.
बरोबर बरोबर विचार बरोबर आहे. सगळ्याला तुमचा विचार पुढचा आहे. बरोबर.
केला पाहिजे पाका भाऊ हा पुढचा विचार नाही केला माणसाने जगायचं कसं काय?
बरोबर आहे. खरं आहे.
इलेक्शन एक दहा पंधरा दिवसाचं असतं त्यानंतर कामं काय?
हा. बरोबर आहे.
म्हणून आपला ते पण धंदा चालू राहायला पाहिजे. वर्ष पाच वर्ष काय करणार आपण?
नाही परत आहे बरोबर आहे भाऊ.
म्हणून आपला मेन धंदा बाजूला ठेवून बाकीचे कामं काय कधी करायचे नाही. त्यांची सर्व्हिस आपलं सेवा दिली पाहिजे.
नाही खरं आहे
हम्म? बरोबर आहे का नाही पेंटर?
हा, बरोबर करतो.
डिकचं वगैरे घ्या करून.
हा हा चालतंय चालतंय.
हा ते दाबा हे घ्या हे राहू दे इथंच हे घेऊन जावा जरा.
बर चालतंय हा.
ओरिजिनल करून आणलाय ना? गेलं नाही पाहिजे उन्हाचं हा, उन्हाने परत हा.
हा येता. नाही आता नवीन मधला आलाय आता.
भाऊ काय झालं भाऊ?
काय नाही. जेवाय वाढू का तुला?
नाही नाही भाऊ बोला काय झालं?
अरे काम धंदे पडले तर असं का बसलाय मग?
ती हाक मारली तुम्ही.
अरे पण तुला किती वाजता बोलावलं होतं?
भाऊ काय झालं भाऊ?
कुठे गेलता एवढा वेळ?
नाही भाऊ ती इंजिन खोलत होतो.
इंजिन खोलत होताय. बरं होय रे तू कुणाच्या प्रेमाबिमात पडला का काय?
नाही भाऊ कोणाच्या प्रेमात.
मग?
खरंच नाही भाऊ.
नाही ना?
नाही नाही.
बरं मला असं का वाटतंय बरं तू कोणाच्या तरी प्रेमात पडला असेल म्हणून?
नाही काय.
कोणाच्या प्रेमात जर पडला असेल ना तर पडू नको. प्रेम करणं सोपं आहे पण टिकवणं लय अवघड आहे बरं का. कळलं का? अरे भले भले गेली प्रेमात कोणाची माती झाली तर कोणाचं कल्याण झालंय. त्यामुळं काय असेल ते स्पष्ट मला सांग. तुझी स्वप्न मोठी आहेत तुला हे पूर्ण करायचे असतील ना सचा जसा राहतोय का ना गावावरून आल्यापासून तसं तू राहायला पाहिजे. जरा सच्याचा आदर्श घे लगा तो कुठल्या पुरीकडे सुद्धा बघत नाही. कळलं का?
हा भाऊ.
त्यांनी गाडी घेतली पैसा पाणी पाळून आता आई बापाला सांभाळतोय. करतोय का सचा काम?
हो भाऊ काम करतो भाऊ.
तसं तुला पण करायचंय ना?
हो.
म्हणून सांगतोय सच्यासारखं राहा. मला तर तुझ्या संशयच येतोय लागा.
भाऊ नाही मी काय करत भाऊ.
नाही नाही काय नाही करत. तू खरं सांग इमानदारीने कुणाच्या प्रेमात बिमात नाही ना पडला?
नाही भाऊ खरंच नाही.
आणि पडला असशील ना तर पडू पण नको हं. तर मला अजून बी संशय येतोय तुझ्यावरती. कुठली पोरगी बिरगी नाही ना आवडत?
नाही भाऊ तसं काही नाही भाऊ. आईला भाऊला सांगायला लागते काय रे?
अहो पाठवली गाडी पोचल तुमच्याकडं. त्या दोन इलेक्शनला गाड्या दिल्यात.
काय ते गाड्या आल्या ना वॉशिंग विशिंग करून घ्यायच्या.
हा भाऊ.
उद्या एक वर्दी येणार आहे आणि ती वर्दी घेऊन तू जातोय का?
सचिन जाईन की.
आणि तुला काय झाले?
नाही जातो की भाऊ मी पण.
मग तू असं दुसऱ्या टोला टोली करू नका सोन्या.
नाही भाऊ.
इंजिन जोडलं का ती?
हा भाऊ थोडं राहिले आता जोडतो.
तीन दिवस झाले तू इंजिन जोडतोय म्हणून म्हणतो तुला काहीतरी डाऊट आहे मला असं वाटतोय रे. सच्यासारखं वाघ, इमानदारीने काम कर. सचा कसा इमानदार आहे? हा सचा म्हणजे आता सुधारलाय माणूस असा होता सच्यासारखा. बिचारा काम करते, रात्रंदिवस पळतोय, गाडी घेतली, आता अजून दुसरी गाडी घेऊन बघायची त्याला, कामाला लावली, त्या कंपनीत गाडी लावली त्याला मी. तसं तुला बी करून देतो ना मी.
हा भाऊ.
हा चालतंय, जा मग.
जाऊ का भाऊ?
हम्म. काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय. हे झाले का रे गाडी पुसून बाबा?
हो झाली भाऊ तिकडली तिकडली
इथं डाग राहिला बघ ना, इथं नीट पुस ना थोडस. इथं काय आहे?
ते तीनदा पोचलाय भाऊ निघा नाही.
काय निघा नाही का कसा तू शिकायचा? तू आलाय त्या गावाकडनं माझ्याकडे शिकायला, एक काम नीट शिका नाही तू अजून.
भाऊ एवढी गाडी पुसून घेऊन जातो कॉलेजला.
अरे जा की कॉलेजला, तुला का नाही म्हणलं रे मी.
हो आणि ती कॉलेजची फी भरायची.
कॉलेजची फी?
हा.
बरं बरं भरून टाकू. सांगायचं ना मला, भरून टाकले असते आपण लगेच.
नाही ते कालच म्हणल्यात.
बर.
हा. आणि ती गाडी पण शिकायची मला.
गाडी शिकायची?
हा.
अरे शिकू की तुला गाडी, पण पहिला कॉलेज शिक.
हो.
शिकायचे दिवस आहेत तुझं, तुला आज नाही शिकवणारच आहे गाडी.
हम्म.
आणि तशी बी गाडी शिकल्या वायाला जात नाही कला. कला माणसाला जीवन ठेवते माहिती आहे ना?
हो.
हा राहू दे, मी पुस्तक राहू दे, जा तुला उशीर होऊन कॉलेजला जा. काय बाबा कधी येतोय काय माहिती.
शिवा भाऊ हा झालं का गाडीचं काम आपल्या?
बरं झालं आज तर आला. का गाडी दोन तीन वेळा पुसून झाली, कलर झाला आता पुसून पुसून.
अहो शिवभाऊ त्याचं काय झालं माहीत आहे का?
काय झालं आता?
बायकोची डिलिव्हरी होती माझ्या, म्हणून म्हटलं आता जावं घेऊन, म्हणून उशीर झाला.
कोणाच्या? हम्म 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 हम्म. नाही बरं झ- बरं झालं आला कारण गॅरेज आहे छोटं तिथं गाडी लावायला जागा नसती तिला रोज पुसावं लागती.
हा.
आणि कसं आहे जरी तुझी गाडी असली तरी आमच्या दारात आल्यावर म्हणजे आमची लक्ष्मीच असते बाबा.
हाय की, बरोबर आहे की.
म्हणून आम्ही सारखं पुसून ठेवतोय. आणि ऐन दिवाळीच्या टायमिंगला काम करून घेतलंय सुट्टी बी दिली नाही पोरांना.
हो हो.
वायरिंग केले जोडले सगळं गाडी खट झाली.
नाही शिवाभाऊ बरं का, ह्यावेळेस झाली बरं का चूक माझी, कारण बरेच दिवस गाडी मी गॅरेजला लावून ठेवली, पण आता नाही ठेवत, जातो घेऊन मी माझ्या.
ना गाडी घेऊन जावा काय अडचण नाही. पण मला काय म्हणायचंय की गाडी दोन एकर जमीन बी घेतली वाटतं.
हा? हो घेतली की, परवाच घेतली.
मग काय लॉटरी लागली की कुठला जॉकपॉट लागलाय?
कुठलं तवा, आपला नेहमीचाच धंदा.
मग? धंदा कुठला धंदा चालू केलाय?
अहो ती चक्री नाही का?
म्हणजे तू अजून सोडलाच नाही होय धंदा?
अहो शिवाभाऊ, त्या चक्रीवर तर आपलं पोट पाणी आहे ना, ती सोडून जमतंय का?
हम्म.
आताशी कुठं चार पोरं अजून जास्त वाढली ती या.
बर.
काम वाढलंय आपलं, नेटवर्किंग वाढलंय आता.
हम्म, मला काय वाटलं माहितीये का गेल्यास तुला आत टाकला होता ना तुला त्याच्यामुळे म्हणलं सुधारला असशील काम सोडलं असेल ती पण अजून त्याचा नादच.
हा. हो हो हो.
तुझं कसं झालंय माहितीये का ते वाघ असतो का नाही त्याच्या जर तोंडाला रक्त लागलं ना जसा तो मागं वळून बघत नाही तशी तुझी गत झाली बघ. त्यामुळे मी काय म्हणतो असल्या शॉर्टकटच्या मार्गाने पैसे कमवून आहे ना भल्या भल्यांचे घरे उद्ध्वस्त झाल्यात. तुझ्या मागं पोर आहेत प्रपंच आहे जरा सुधर जरा लक्ष दे. शॉर्टकटच्या मार्गाने बरीच माणसं वायाला गेल्यात. हम्म?
हो भाऊ हाय की हो.
ही चावी आहे गाडी घेऊन जा.
अं, बरं भाऊ, बिल किती झालं आपलं?
बिल काय सतरा हजार पाचशे रुपये झाल्यात.
अं, मग फोन पे करू का स्कॅनरवर मारू?
मग फोन पे केला तरी चालेल. हम्म?
चालतंय, फोन पे करतो. अं, चावी
चावी ते आतमध्ये वर ठेवली अडकवलेली.
चालतंय, घेतो भाऊ मग हा.
हो हो चालेल.
शी बाबा गाडी बंद पडली. आता स्टँडवर पण लावता येणार नाही मला. काय करू? एवढी जड आहे उचलत पण नाही.
तुम्ही अं, गाडी बंद पडली काय?
हो.
कस काय?
ती किक लागत नाहीये मला.
हा मग मारून देतो की मी. गाडी तर चालूच आहे की.
हा मग चालूच आहे की मी कुठं म्हंटल बंद पडली.
तुम्ही म्हणला बंद पडली.
अरे अहो ते बटन स्टार्ट नाहीये किक स्टार्ट आहे आणि मला किक मारता येत नाही.
अच्छा म्हणजे बॅटरी खराब झाली का?
बॅटरी खराब नाहीये बॅटरी नवीनच आहे पण ते काय झालंय घरी झालेत उंदीर. ते गाडीच्या डिक्कीत गेले होते. ते शॉर्ट सर्किट झाले. त्यामुळे बटन स्टार्ट नाही किक स्टार्ट गाडी आहे आणि मला किक मारता येत नाही.
अच्छा असं आहे का? तुम्हाला माहिती आहे का आमच्या पण गॅरेजवर लय उंदरं झालेत बघा पण आमची शिवा भाऊनी लय भारी औषध आणलं या सगळीकडे औषध टाकलं सगळी उंदरं मिली बघा. तुम्हाला वायचं औषध देऊ का त्यातलं आणून?
हा द्या ना.
बरं बरं उद्या देतो आणून हा हा बरं जाऊ का
हा नाही थांबा ना
हा?
सोडते की मी तुम्हाला.
हा, नको नको, जातो चालत माझं मी.
अहो सोडते, चला.
अहो नको, कोण्या बघितलं बघितलं तर माणसं लय वाईट आहे इथं. तुम्हाला माहितीये ना माणसांचं कसं या, एखाद्या पुरीच्या गाडीवर बसलं की लगेच म्हणते ह्या लोकांचं लपड या, त्यापेक्षा नको, जातो चालत मी.
एवढा विचार करता का माणसांचा?
अहो, विचार करायला लागतो, त्यापेक्षा चालत जातो आपलं मी.
अहो अहो त्यांचं सोडा हो चला सोडते मी तुम्हाला.
बरं बरं चला, दमानी न्या बरं का गाडी.
हो दादा म्हणे बसा, नीट बसा.
हा.
मग स्थळ वगैरे पाहिले की नाही दुसरं?
हा चाललंय, आता मामा बघणार आहेत.
अरे वा, भारी आहे तुमचं. पहिल्यांदा आत्यांनी आणलं होतं, आता मामांनी.
हा चालायचं आता आमच्यात ना बघायचं मग बघू पोरगी हा म्हणते का नाही, आता कशी कशी नाही काय नाही.
मग लग्न करणार आहेत की काय?
बघू आता, त्या पोरगी आवडली तर मग बघू ठरवते आता घरची.
भारी आहे मग. घरच्यांच्या इच्छेने लग्न करणार आहात की काय?
आवाज
घरच्यांच्या इच्छाने लग्न करणार आहात की काय?
नाही तसं काय, पण घरच्यांना पण विचारायला लागणार ना लग्न करायचं म्हणून.
हा का? बर. असे का बसलाय? नीट बसा ना.
अहो म्हणजे हाय की नाही का, अहो, इकडे तिकडे माणसं असतात हो. कुणी बघितलं बघितलं तरी आमच्या शिवभाऊला सांगितल्यावर परत लय अवघड होईल माझं.
लय माणसांचा विचार करता बघा तुम्ही.
अहो चालायचं आता इकडली माणसं मला नाही माहित, पण गावाकडे माणसं एखाद्या मुलीच्या गाडीवर बसले की लगेच संशय घेतात लगेच म्हणजे
बघा मला गाडी व्यवस्थित चालवता येत नाही, पडाल बिडाल, व्यवस्थित बसा.
हो, नी- नीट नीट चालवा बरं का, उगाच पडलं बिडलं पाय बी मोडेल.
मग व्यवस्थित बसा तुम्ही.
हा व्यवस्थित आहे.
कुठे चाललाय आता तुम्ही?
हा?
कुठे चाललायत म्हटलं?
तुम्ही रूमवर सोडताय ना?
रूमवर?
हा मग.
आता तर गाडीवर बसायला नको म्हणत होता ना, आता डायरेक्ट रूमवर सोडताय का विचार?
अ, थांबा थांबा थांबा, इथंच इथंच.
इथं?
ते
इथे कुठे राहता तुम्ही?
इथंच शिवभाऊचा फ्लॅट आहे त्या फ्लॅटवर असतो.
अच्छा येऊ मी?
अं, ते तुमच्या लग्नाचं काय झालं?
आता लग्नाचं कॅन्सल केलंय मी.
का हो?
आता पहिलं प्रेम आणि नंतर लग्न.